हाय फ्रेंड्स, आज मी बनवला आहे डोसा. तर बघू शकता किती जाळीदार आणि किती छान कुरकुरीत असा हा डोसा झालेला आहे. तर चला आपण डोशाला सुरुवात करूया. इकडे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे, उडदाची डाळ अर्धा वाटी घेतलेली आहे. आता या तांदळाला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पहिल्या पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून पाणी काढून आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी तांदळाला भिजत टाकलं, पाणी टाकून भिजत घातलं आहे. त्यानंतर उडद डाळ पण तीन पाण्याने धुवून आणि त्यात पाणी टाकून रात्रभर भिजत घातलेले आहे. आता रात्रभर भिजत घातल्यानंतर आपण आता हे तांदूळ मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर हळूहळू करून आपण हे मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. प्रथम मी तांदूळ टाकले आणि मिक्सरला टाकून बारीक करून घेतलेले आहेत. आता मी ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, ते एका डब्यात काढून घेणार आहे. त्याच्यानंतर इकडे मी परत थोडे तांदूळ राहिले होते ते पण वाटून घेणार आहे. मिक्सरला थोडं थोडं करून मी वाटून घेणार आहे. त्यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ पण घेऊन मिक्सरमध्ये टाकून ती पण आपण वाटून घेणार आहेत. आता ही उडदाची डाळ पण मी हळूहळू करून थोडं पाणी टाकून मी वाटून घेणार आहे. हे बघा, वाट जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता उडदाची डाळ पण मी वाटून घेतलेली आहे. आता मी हे तांदळाचं आणि उडदाची डाळीचं मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे. आता याला चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहे. तांदळाचं आणि उडदाच्या डाळीचं मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे रात्रभर मी तसंच ठेवणार आहे. बारीक केल्यानंतर आता आपण याचे सकाळीच डोसे बनवायचे आहेत. आता हे बघू शकता तुम्ही बॅटर किती घट्टसर तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडा सोडा आणि थोडंसं लिंबू पण पिळून घेणार आहे, कारण लिंबूनी मस्त जाळीदार डोसे येतात. आता हा मी अर्धा लिंबू अख्खाच्या अख्खा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे आता चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. आपण तवा तापत ठेवणार आहोत. आता हा तवा तापत ठेवलेला आहे. तवा तापत आलेला आहे. आपण त्याच्यावर पाण्याचे शिंतोडे मारून घेणार आहोत आणि टिश्यू पेपरने चांगला स्वच्छ पुसून घेणार आहोत. त्यानंतर तेल घेणार आहोत. थोडं थोडं साईडने तेल सोडायचं आहे. डोस्याला जास्त तेल नाही लागत. त्यानंतर आपण पळीच्या साहाय्याने डोसा चांगला चमच्याने फिरून घेऊया. मी एक केलेला होता, तर मी आता तुम्हाला डोसा कसा बनवायचा तो पण सांगते. आता हे मी दोन तीन बनवले होते, तर बघू शकता किती जाळीदार आणि किती छान हे डोसा झालेला होता. तर इकडे मी प तवा तापलेला होता आणि टी तेल टाकून टिश्यू पेपरने फिरून घेतलं होतं. नंतर मी आता पळी घेतलेली आहे. पळीच्या साहाय्याने हळूहळू सगळं मिश्रण टाकून घेणार आहे आणि पळी उलटी करून त्याला गोल गोल फिरून घेणार आहे. आता हे सगळं टाकून झालं आहे. पळीने गोल गोल फिरून घ्यायचं आहे. मस्त पातळसर असा हा डोसा बनवून घ्यायचा आहे. आता हा छानपैकी मी पसरून घेतलेला आहे आणि वरून पाच मिनटं, दोन ते तीन मिनटं किंवा पाच मिनटं आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅस कमी करून द्यायचा आहे. आता हे बघा, मी त्याला पलटी करून घेणार आहे. तर बघू शकता किती गोल्डन आणि जाळीदार असा हा डोसा आपला बनून तयार आहे. आता आपण डोस्याची चटणी तयार करून घेऊया. इकडे डोस्याची चटणी कर तयार करण्यासाठी मी इकडे खोबरं किसून घेतलेलं आहे. तर तुम्ही खोबऱ्याचे छोटे छोटे काप पण कट करून मिक्सरला वाटून घेऊ शकता. इकडे मी मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना मी मोडून घेणार आहे. अद्रकचे थोडेसे तुकडे घेणार आहे, लसूण घेणार आहे आणि त्याच्यानंतर एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता मी हे मिश्रण चांगलं मिक्स मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता इकडे मिरचीचं चटणी तयार आहे. आता आपण याला एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता याला आपण फोडणी करून फोडणीवरून टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी इकडे फोडणी पात्र घेणार आहे. फोडणी पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्या फोडणी पात्रेला आपण गरम करून घेऊया. आता फोडणी पात्र गरम होत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. आता इकडे मी तेल टाकलेलं आहे. तर दोन तीन मी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, ते मी फोडणी पात्रामध्ये चांगले तडतडून घेणार आहे. त्याच्यानंतर मी मोहरी घेतली आहे, मोहरीला पण तडतडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं घेतलेलं आहे, जिरं पण मी चांगलं तडतडून घेणार आहे. नंतर थोडंसं हिंग, आता ही फोड हिंग पण टाकून घेणार आहेत. आता ही फोडणी चांगली तडतडत आलेली आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपण जे चटणी बनवून घेतलेली आहे त्या चटणीवरून फोडणी टाकून घेणार आहोत. आता ही फोडणी आपण टाकून घेतलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता ही मी चांगली मिक्स करून घेतलेली आहेत. तर खाण्यासाठी गरमागरम डोश्याची चटणी तयार आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. इकडे डोसा आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे.